नमस्कार मंडळी, आजचा व्हिडिओ थोडासा वेगळा असणार आहे, कारण लवकरच आता दसरा दिवाळी येणार आहे. त्याच्यासाठी मी ह्या पणत्या बनवते घरच्या घरी. सगळ्यात आधी ना मी मेण वितळून घेतलं होतं आणि इथं भाग्यश्रीताई या वाती फोडून घेतात ते. तर साहित्यामध्ये या डबी, वाती आणि मेण घेतलं होतं. जवळजवळ 600 रुपयेचं हे सामान होतं आणि 600 रुपयेत आपण 200 पणत्या बनवणार होतो. आणि जे वितळलेले मेण आहे ना ते मी ह्या तेलाच्या भांड्यात भरून घेतलं आणि ह्या वाट्या भरायला चालू केल्या. आणि भाग्यश्रीताईने याच्यामध्ये वाती लावल्या आणि हे मेण वितळले ना तोपर्यंतच वाती चिटकतात. मेण एकदा घट्ट झालं तर वाती वरच्यावर राहतात, त्यामुळे पटपट मी ओतते तोपर्यंत मागे त्यांनी वाती लावून घेतल्या. एकदा आम्हाला हे दिवे बनवायला आले की आम्ही वेगवेगळ्या कलरमध्ये बनवून घेतले दिवे. तसं बघायला गेलं तर डीमार्टमधून ज्या पणत्या आपण आणतो आणि ह्या ज्या मी बनवल्यात, खर्च दोन्हीला तेवढाच येते, पण फक्त हे जे दिवे आहेत ना ह्याच्यामध्ये मेण जास्त बसते, त्यामुळे हे दिवे जास्त वेळ जळतात. आता हे वेगवेगळ्या कलरमधले दिवे आपले बनवून झालेत आणि आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि
भेटू पुढच्या.